नमस्कार, स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आज आपण बटाट्याचा कीस कसा करायचा याची व्हिडिओ बघणार आहोत. तर हा बटाट्याचा कीस बनवायला अगदी सोपा आहे आणि चवीलाही तेवढाच उत्तम आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी असे मोठ्या आकाराचे 10 बटाटे घेतलेले आहेत. वजनी प्रमाण ह्याचं 1.5 किलो असेल साधारण, एवढे बटाटे मी घेतलेले आहेत. तर आता सर्वप्रथम आपल्याला बटाट्याच्या साली काढून घेऊन ते पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. तर अशा पद्धतीने बटाट्याच्या साली काढायचे आणि बटाटा काळा पडू नये म्हणून आपण त्याला पाण्यामध्ये ठेवणार आहोत. तर सर्व बटाट्यांचे अशा साली काढून घेणार आहे. तर बघा, इथे काढून घेतलेल्या आहेत सगळ्या साली. तर आता आपल्याला हे बटाटे खिसून घ्यायचे आहेत. तर खिसून घेण्यासाठी इथे मी एका मोठ्या बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही परातीमध्ये पण पाणी घेऊन त्याच्यानंतर त्याच्यामध्ये खिसू शकता. तर अशा पद्धतीची खिसणी आहे. तर या खिसणीमध्ये जी सगळ्यात मोठी खिसणी असेल त्याने आपण बटाटा खिसणार आहोत. तर बघा, बटाटा असा उभा न धरता असा धरायचा आहे आणि अलगद असा बटाटा वरच्यावर आपल्याला खिसून घ्यायचा आहे. तर आपण जर बटाट्याला जास्त दाब दिला तर बटाटा खिसून जात नाही लवकर, त्याच्यामुळं वरच्यावर बटाटा आपल्याला खिसून घ्यायचा आहे. तर बघा, असा सगळ्या बाजूनी मी खिसून घेतला आहे बटाटा. तर आता हे राहिलेला बटाट्याचा जो तुकडा आहे तो आपण भाजीला किंवा भातामध्ये वापरू शकतो. तर आता हा बटाट्याचा किस आपला पाण्यामध्ये अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचा आहे, जेणेकरून तो काळा पडणार नाही. तर अशाच पद्धतीने सगळ्या बटाट्याचा किस मी करून घेणार आहे. बघा किती आपल्या बटाट्याचा किस असा लांब पडलेला आहे, कारण आपण उभा बटाटा खिसला त्याच्यामुळे. तर आता हा किस आपण मोठ्या पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये सगळा किस आपण ठेवायचा आहे.
आता अशाच पद्धतीने सर्व बटाटे खिसून घेणार आहे. तर इथे सर्व बटाटे खिसून झालेले आहेत. तर आता आपण हा कीस आहे बटाट्याचा तो 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून या बटाट्याच्या खीसमध्ये आपल्याला जे पांढरं पाणी दिसतंय ते म्हणजे आहे बटाट्याचा स्टार्च असतो आणि ते स्टार्च जर आपण स्वच्छ धुवून काढला नाही तर आपला बटाट्याचा कीस लाल पडू शकतो. त्याच्यामुळे आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ अगदी बटाट्याचा कीस धुवून घ्यायचा आहे. जोपर्यंत आपलं पाणी स्वच्छ दिसत नाही तोपर्यंत आपल्याला बटाट्याचा कीस धुवून घ्यायचा आहे. तर अजून एका पाण्यामध्ये इथे मी धुवून घेत आहे. तर बघा, एवढा आपला बटाट्याचा खीस झालेला आहे. तर हा बटाट्याचा खीस आपण अजून एकदा पाण्याने धुवून घेणार आहोत. जोपर्यंत स्वच्छ पाणी आपल्याला दिसत नाही तोपर्यंत आपण याला धुवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने बटाट्याचा खीस हलवून बघायचा आहे. जर अशा पद्धतीने पांढरं पाणी अजून आपलं थोडं दिसतंय त्यामुळे आपण अजून एकदा बटाट्याचा खीस धुवून घेतला आहे. तर आता इथे मी मोठ्या पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, अर्धं पातेलं, आणि त्याच्यामध्ये 2 चमचे एवढं मीठ टाकलेलं आहे. तर आता ह्या मिठाच्या पाण्यामध्ये आपल्याला सर्व बटाट्याचा खीस ठेवायचा आहे आणि रात्रभरासाठी आता आपण हा बटाट्याचा खीस झाकून ठेवायचा आहे. तर आता सकाळी बघूयात. अशा पद्धतीने आपला बटाट्याचा खीस झालेला आहे बघा. तर पाणीही अगदी स्वच्छ दिसतंय, त्याच्यामुळं आता हा बटाट्याचा खीस आपण नाही धुतला तरीही चालणार आहे. तर आता मी हा खीस एका चाळणीमध्ये काढून घेत आहे, जेणेकरून त्याच्यामधलं सगळं पाणी निथळून जाईल.
तर बघा, अशा पद्धतीने आपलं इथं पाणी निथळलेलं आहे. तर आता आपण मोठ्या पातेल्यामध्ये असं अर्धा पातेलं पाणी घेतलेलं आहे. थोडंसं पाणी जास्तच घ्यायचं आहे आपल्याला. आणि याच्यामध्ये पुन्हा एकदा 2 चमचे मीठ टाकलेलं आहे आणि झाकण ठेवून पाण्याला उकळी येऊस तोपर्यंत आपण ठेवलेलं आहे. तर इथं पाण्याला उकळी आल्यानंतर आपण निथळायला ठेवलेला जो बटाट्याचा कीस होता तो ह्याच्यामध्ये सर्व टाकून घेऊयात. आता अलगद हाताने आपल्याला हलवून घ्यायचं आहे. इथे गॅसची आच मोठीच ठेवायची आहे आणि जोपर्यंत पाण्याला उकळी येत नाही तोपर्यंत इथे मी झाकून ठेवलेलं आहे. हे बघा, पाण्याला आता इथे उकळी आलेली आहे. म्हणजेच आपल्याला इथे बटाट्याचा खीस जो आहे तो 50% शिजवून घ्यायचा आहे. तर बटाट्याच्या खीसला अशा पद्धतीने चकाकी आली तेव्हा असं आपण समजायचं की आपल्या बटाट्याचा खीस जो आहे तो शिजलेला आहे. जास्तही खीस शिजवायचा नाही आहे. तर अशा पद्धतीने चाळणीमध्ये काढून घेत आहे. तर लगेचच आता आपण कॉटनच्या एका कापडावरती वाळायला टाकूयात. सगळं पाणी निथळून घ्यायचं आहे असं. तर आपण ह्याच्यामध्ये तुरटी वगैरे काही वापरलेली नाही आहे, कारण आपण बटाट्याचा खीस जास्त वेळा धुतला त्याच्यामुळे आपलं पाणी जे आहे ते अजिबात पांढरं राहिलेलं नाही, त्याच्यामध्ये स्टार्च राहिलेला नाही आहे, त्याच्यामुळे बटाट्याचा खीस अगदी आपला पांढरा शुभ्र होणार आहे. तुरटी नाही वापरलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने एका कॉटनच्या कापडावरती आपण पसरून घ्यायचे सगळं. छोट्या चमच्याने अशा पद्धतीने पसरून घ्यायचे आणि फॅनच्या हवेला आपण हे वाळवून घेणार आहोत. तर बघा, असं सगळं पसरून घेतलेलं आहे व्यवस्थित. तर 2 दिवसामध्ये हा खीस व्यवस्थित असा वाळून झालेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय 1.5 किलो बटाट्याचा एवढा खीस आपला झालेला आहे. बटाट्याचा खीस इथे व्यवस्थित वाळवलेला आहे. उन्हात न ठेवताही आपण घरातच वाळवलेला आहे. तर आता तळून बघूयात. तेल व्यवस्थित तापून घ्यायचे आधी, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये बटाट्याचा खीस टाकायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपला बटाट्याचा खीस अगदी पांढरा शुभ्र झालेला आहे.
तर तुम्हीही नक्की करून बघा, करायला अगदी सोपा पण चवीला अगदी छान लागतो बटाट्याचा कीस. आणि व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.